दादासाहेब पाटील ट्रस्टच्या वतीनं भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या गुणवंत मुलांचा सत्कार करण्यात आला. तसंच भोगावती कारखान्यामध्ये उत्तम काम करणाऱ्या कामगारांना गुणवंत कामगार पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर उसाला समाधानकारक दर दिल्याबद्दल राज्य साखर कामगार संघटनेच्या वतीनं कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं. स्वर्गीय दादासाहेब पाटील यांच्या चव्वेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त दादासाहेब पाटील ट्रस्टच्या वतीनं भोगावती कारखान्याच्या सभासदांच्या गुणवंत मुलांचा सत्कार करण्यात आला. तसंच कारखान्याच्या गुणवंत कामगारांना गुणवंत कामगार पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी गुणवंत कामगार म्हणून दोन कामगारांची निवड करण्यात आली. त्यामध्ये दीपक पाटील, दत्तात्रय शिवराम पाटील यांना ट्रस्टचे अध्यक्ष निवास पाटील तसंच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, अध्यक्ष शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. दरम्यान भोगावती सहकारी साखर कारखान्यानं सभासदांना तीन हजार सहाशे बावन्न रुपये दर दिल्याबद्दल साखर कामगार संघटनेच्या वतीनं कारखान्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालकांचा सत्कार राज्याध्यक्ष तात्यासाहेब काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संघटनेचे कार्याध्यक्ष रावसाहेब पाटील, ट्रस्टचे अध्यक्ष निवास पाटील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहुल पाटील यांच्यासह कारखान्याचे कार्यकारी संचालक सागर पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील यांच्यासह कारखान्याचे आजी माजी संचालक, सभासद उपस्थित होते.